काय ग, आली का शेणबीन काढून?
आले ना आता, तुम्ही म्हणला मी जाते पुढं खुरपायला, मग आले सगळं घरातलं काम करून.
आणि मग आता मी किती खुरापलं हे दिसत नाही काय तुला?
खुरापलंय ना, मला म्हणल्या सगळं घरातलं काम उरकून ये सुनबाई, मी सगळं खुरपीते. काय दण लावली तुम्ही, किती खुरापलं?
काय दण लावली माई? हा, हे थोडं खुरापलंय काय? मला म्हणते दण लावली, आणि तो काय दण लावून आली?
आणि घरचं काम कोणी केलं? सगळं मीच उरकून आले ना.
हा, तू उरकून आली आणि मग हे शेतातलं एवढं करीत ते हे दिसत नाही काय तुला?
करीत आहे काय दिसत आहे ना, घसरू घसरू चाललंय मार खुरापणी तुमची.
एवढं काढलं. घसरू घसरू माई, हा काय घसरू घसरू? आतापर्यंत एवढं केलं, ला परपंच एवढं आला, घसरू घसरूनच केलं काय?
हा, काय काम केलं का? आम्ही प्रपंच केला ना, आम्ही काय टाकून देणार आहे परपंच?
आणि मी काय टाकून दिलाय का?
हा?
हा?
तुम्ही नाही टाकून दिला.
फुकट आहे का हे? सगळं केलं हे कोणा केलंय?
तुम्हीच केलं.
हा, आली इथं दिवा लावा आणि वर म्हणते घसरू घसरू केले.
मला म्हणल्या सुनबाई ये बाई सगळं घरातलं काम उरकून खुरपाय जाते मी पुढं सकाळूच.
आली 12 वाजता आणि आली काम उरकून.